नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता सातवी विषय गणित घटक पहिला भौमितिक रचना जॉमेट्रिकल कन्स्ट्रक्शन विभाग पहिल्यामध्ये हा भाग आहे, हा घटक आहे, हा भाग आपण पाहणार आहोत. आपण मागील इयत्तेमध्ये रेषा, रेषाखंड, कोन, कोन दुभाजक इत्यादींचा सविस्तर अभ्यास केलेला आहे. आपण कोनाचे माप अंशामध्ये मोजतात. उदाहरणार्थ कोन ए बी सीचे माप चाळीस अंश असेल तर ती माहिती आपण माप कोन ए बी सी बरोबर चाळीस अंश असे लिहितो. आता कोन दुभाजक अँगल बायसेक्टर हा कसा काढायचा, तर या ठिकाणी कोणताही एक कोन कितीही अंशाचा आपण काढला, आकृतीमध्ये हा आपण कोन ए बी सी काढलेला आहे, त्याचे दोन समान भाग करायचे आहेत, त्याला आपण अँगल बायसेक्टर असं म्हणतो. या ठिकाणी कोन दुभाजक काढताना या कोनाचा शिरोबिंदू बी आहे, हा वर्तुळ कंपास आहे. या वर्तुळ कंपासचं हे जे टोक आहे पोलादी ते बीवर ठेवल्यानंतर विशिष्ट अंतर वर्तुळ कंपासमध्ये घेतल्यानंतर त्याच्या दोन्ही भुजावरती त्या कोनाच्या त्या विशिष्ट अंतरानं या खुणा केल्या आहेत. ही पहिली खूण आहे, दुसरी खूण आहे. थोडंसं अंतर वाढवलं, मग पहिली खूण केंद्र घेतलेली आहे आणि या कोनाच्या अंतर्भागात चाप मारलेला आहे. दुसरी खूण केंद्र घेतोय आणि आत्ताच काढलेल्या कंसाला छेदणारा चाप काढलेला आहे. हा छेदनबिंदू आणि बी जोडून वाढवायचे, बरोबर आपल्या लक्षात येईल की या ठिकाणी कोन ए बी डी कोन ए बी डीचं माप आणि कोन डी बी सीचं माप समानच आहे. म्हणजे हा जो किरण बी डी आहे तो किरण बी डी कोन ए बी सीचा कोन दुभाजक आहे. म्हणजे किरण बी डीमुळे कोन ए बी सीचे समान दोन भाग होतात. ओके, दोन भाग होतात. Here ray B D angle A B C divides in two equal parts. Okay, therefore ray B D is a angle bisector of angle A B C. Okay, त्यानंतर रेषाखंडाचा लंबदुभाजक perpendicular bisector of a line segment. आता हा कसा काढायचा?
हा पी क्यू रेषाखंड काही लांबीचा काढलेला आहे. त्याचे दोन समान भाग करायचे. याचा मध्यबिंदू तर मिळवायचा आणि लंबबिंदूतून जाणारी या पी क्यू रेषाखंडाची लंब रेषा आपल्याला मिळवायची आहे. त्या लंबरेषेलाच आपण मध्यबिंदूतून जाणारी, या रेषाखंडाच्या मध्यबिंदूतून जाणारी रेषा जर पी क्यूला लंब असेल तर ती लंब दुभाजक असते त्या रेषाखंडाचा. पाहूया, पी क्यूच्या पी क्यूचा लंबदुभाजक काढायचा आहे त्याच्या निमपटीपेक्षा जास्त, सर्वसाधारण इथं निमपट असेल, निमपटीपेक्षा जास्त नक्की अंतर आहे हे. ओके, पी क्यूच्या निमपटीपेक्षा जास्त अंतर जास्त अंतरानं या रेषाखंडाच्या वर रेषाखंडाच्या खाली क्यू केंद्र घ्यायचा प्रथम आणि निम्म्यापेक्षा जास्त अंतरानं व निम्म्यापेक्षा जास्त अंतर वर्तुळ कंपासमध्ये घेऊन रेषाखंडाच्या वर आणि खाली हे चाप मारायचे आहेत. ओके, अंतर तेच ठेवायचं. आता पी केंद्र घ्यायचा आणि आत्ताच काढलेल्या कंसांना छेदणारे चाप मारायचे. अशा पद्धतीनं पी केंद्र घेऊन आपण या ठिकाणी आत्ताच काढलेल्या कंसांना छेदणारे चाप मारलेत. हे दोन छेदनबिंदू कंसाचे जोडायचे. जोडल्यानंतर आपल्या लक्षात येईल की हा पी क्यूचा लंबरेषाखंड आहे. ओके, किंवा रेषा एल आपण जर म्हटलं किंवा सी डी म्हटलं, रेख पी क्यूची लंबरेषाखंड सी डी आहे. दोन समान भाग झाले. पहा, पी क्यूचे दोन समान भाग झाले. आपण समजा एम म्हटलं मध्यबिंदूला, एल रेषेमुळं पी क्यूचे दोन समान भाग झाले झालेत ना दोन समान भाग. आणि याशिवाय पी क्यूला ही जी रेषा आहे सी डी ती बरोबर लंब आहे. पहा, बरोबर ती काटकोन करते. ओके, अशा पद्धतीनं. आणि म्हणून रेषा रेख पी क्यूचा रेषा सी डी लंबदुभाजक आहे हे पडताळण्यासाठी आत्ता आपण काय केलं, मापकोन पी एम सी बरोबर नव्वद अंश आपल्याला मिळाला आणि मापकोन क्यू एम सी दोन्हीही नव्वद मापाचे मिळालेत, म्हणून लंब आहे तो. म्हणून रेषा पी रेख पी क्यूला ही सी डी रेषा लंब आहे, दुभाजक आहे, म्हणजे लंबदुभाजक. आणि शिवाय कोणता गुणधर्म मिळाला, आत्ताच आपण लेंथ पी एम बरोबर length M Q, P M या रेषाखंडाची लांबी आणि एम क्यूची समान आहे हे आपण पाहिलं आत्ता. ओके, Here how to verify that C D is the perpendicular bisector? Why? Measure angle, therefore measure angle P M C is equal to ninety degree and also measure angle Q M C is equal to ninety degree. Length P M is equal to length M Q. Okay. त्यानंतर आपल्याला त्रिकोणाच्या कोणांच्या दुभाजकांचा गुणधर्म पाहायचा आहे. या ठिकाणी कोणताही त्रिकोण काढायचा, कोणत्याही प्रकारचा, समभुज असो, विषमभुज असो, समद्विभुज असो, आणि त्या त्रिकोणाचे तिन्ही कोन, तिन्ही कोणांचे कोन दुभाजक काढायचे. आपण अगदी सुरुवातीला कोन दुभाजक जसा काढला, हा एका कोणाचा आहे. त्रिकोणाला तीन कोन असतात, तिन्हीच्या तिन्ही कोणांचे कोन दुभाजक काढायचे. आणि कोन दुभाजका कोन दुभाजक जो आहे बिंदू, तिन्ही कोन दुभाजक ज्या बिंदूत एकत्रित येतात, एकसंपाती असतात, समजा त्यातला आय आपण म्हटलं तर आय बिंदूतून तिन्ही भुजेवर लंब काढायचे आणि एक गुणधर्म आपल्याला पडताळायचा आहे. हा त्रिकोण पी क्यू आर आहे, त्याच्या तिन्ही कोणांचे कोन दुभाजक काढायचे. सुरुवात करूया. आपण कोन दुभाजक कसा काढतो? हा शिरोबिंदू आहे पी आर क्यू, या कोणाचा हा शिरोबिंदू आहे. आर केंद्र घ्यायचा आणि पी क्यू आणि क्यू आर या दोन्ही भुजावरती एका विशिष्ट अंतरानं या ठिकाणी खुणा करायच्या. अंतर तेच ठेवलं किंवा वाढवलं तरी चालते, तेच ठेवलेलं आहे. पहिली खूण केंद्र घ्यायची, आत चाप मारायचा, दुसरी खूण घेन खूण घ्याय खूण केंद्र घ्यायची आणि आत्ताच काढलेल्या कंसांना छेदणारा कंस काढायचा. त्यामुळं हा जो कोन दुभाजक आहे, आर बिंदूतून हा छेदनबिंदू, छेदनबिंदूतून जाणारा हा किरण आहे, म्हणजे आर आणि हा छेदनबिंदू आपण पुढं तिन्हीही काढणार आहोत. त्या छेदनबिंदूला तिघांच्या आय म्हणणार आहोत. म्हणजे किरण आर आय हा कोन पी आर क्यूचा कोन दुभाजक आहे. त्यानंतर आपण क्यू बिंदू कोन पी क्यू आरचा कोन दुभाजक काढायचा. या ठिकाणी विशिष्ट अंतरानं दोन्ही भुजावरती खुणा करायच्या क्यू केंद्र घेऊन. ओके, अंतर इथंही तेच ठेवलं. पहिली खूण केंद्र घेतली, चाप मारलेला, दुसरी खूण केंद्र घेतली. केंद्र घेतल्यानंतर आत्ताच काढलेल्या कंसांना छेदणारा चाप मारलेला आहे तो क्यू बिंदू आणि आत्ताच हा छेदनबिंदू आहे मिळवलेला तो जोडायचा. हा दुसरा कोन दुभाजक आहे. ओके, पाहूया तिसरा कोन दुभाजक आपण ज्यावेळेला पीचा काढणार आहे तो याच बिंदूतून जातो. पाहूया, या ठिकाणी पी केंद्र घेऊन दोन्ही भुजावरती खुणा करायच्या आहेत अशा. ओके, पहिली खूण केंद्र घ्यायची, आत चाप मारायचा, तेच अंतर ठेवलेलं आहे. दुसरी खूण केंद्र घ्यायची, आत्ताच काढलेल्या कंसांना छेदणारा चाप मारायचा आणि हा छेदनबिंदू जोडून वाढवायचा. अशा पद्धतीनं तिन्ही कोन दुभाजक आहेत. कोन पीचा कोन दुभाजक, कोन क्यूचा कोन दुभाजक, कोन आरचा कोन दुभाजक. या ठिकाणी ज्या बिंदूत छेदतात तो बिंदू आय आहे. ओके, आपण त्याला अंतर्मध्य पुन्हा असं म्हणणार आहोत. या ठिकाणी आपण आय बिंदूतून प्रत्येक बाजूवर लंब टाकला तर आपल्या लक्षात येईल. पाहूया, हा लंब टाकलेला आहे पहिला. आय बिंदूतून क्यू आर या बाजूवरती आय बी हा रेख आहे लंब. त्यानंतर पी आर या बाजूवर I C आहे आणि पी क्यू या बाजूवर हा आय ए हा लंब आहे. तर हे सर्व लंब आहेत. या आय बिंदूपासून तिन्ही बाजूवर काढलेले लंबरेषाखंड आहेत, त्यांची लांबी समानच आहे. पहा, पुन्हा एकदा पहा. ओके, अशा पद्धतीनं म्हणजे कंपासच्या साहाय्यानं या ठिकाणी त्रिकोणाचे तीनही कोन दुभागल्यास ते वाढवून एकमेकांना छेदले तर हे तीनही कोन दुभाजक एकाच बिंदूतून जातात, म्हणजेच ते एकसंपाती असतात आणि त्या संपात बिंदूला आय हे नाव दिलेलं आहे. त्रिकोणात आयपासून त्रिकोणाच्या बाजू पी क्यू, क्यू आर आणि पी आरवर जे लंब टाकलेले आहेत, आत्ता आपण पाहिलं आय ए, त्यानंतर आय बी, त्यानंतर I C, या तिन्ही पण रेषाखंडांची लांबी समानच असते. Use a compass to draw the bisector of all three of the angles of the angles. Extend the bisector if necessary, okay, so that they intersect one another. These three bisectors pass through the same point, that is, they are concurrent. Name the point of concurrent I. This is I, okay, point of concurrent. Note that the point of concurrence of the angle bisector of a triangle is in interior of the triangle, okay. Triangle P Q R. I is the interior of triangle P Q R. Here draw perpendicular I A, I B, I A, I B and I C respectively from I on the sides of the triangle P Q, then Q R, P R. Okay, this is a I B. This I B perpendicular side Q R, I A perpendicular side P Q and I C perpendicular side P R. अशा पद्धतीने हा व्हिडिओ आपण जरूर लाईक करा. भोसलेसरजाखले हे चॅनल अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.